मोठ्ठ्या ताई, तुम्ही आता आयुष्यभर बोटं मोडत बसा, लाडक्या बहिणींना सल्ला देणाऱ्या सुप्रिया सुळेंना चित्रा वाघांनी झापलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता खात्यामध्ये जमा झाला आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वी लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा करण्यात येईल अशी घोषणा राज्य सरकारने दिली होती. मात्र प्रत्यक्षात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच राज्यभरातील महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झालेत आणि यावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे बहिणींनी पटकन बँक खात्यातून काढून घ्यावेत असं म्हणत सरकारनं डिवचले. आता यावरून भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांना प्रत्युत्तर दिले. सुप्रिया सुळे यांनी म्हटलं होतं की माझ्या बहिणींना विनंती करते, तुम्ही पटकन बँकेतून पैसे काढून घ्या, कारण का तर भारतीय जनता पक्षाचे दोन दोन लोक म्हणत आहेत की आम्ही पैसे परत घेऊ. ज्यांच्या अकाउंटला पैसे आले आहेत अशा सर्व महिला भगिनींना माझी विनंती आहे की पैसे काढून घ्या, या सरकारचं काहीच सांगता येत नाही, अशी ही टीका त्यांनी केली होती.
नमस्कार राज्यातल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना. महायुती सरकारने जाहीर केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू झालंय आणि लगेच बारामतीच्या मोठ्या ताईंची पोटदुखी सुद्धा समोर आली. स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याने केलेलं बघवत नाही अशी त्यांची अवस्था आहे. बारामतीच्या मोठ्या ताई, तुम्ही आयुष्यभर बोटं मोडत बसा. माझ्या मायमाऊलींनो, या योजनेबाबत त्यांनीच काय पण महाबिघाडीच्या नेत्यांनी अपप्रचार सुरू केलाय. खरं तर या योजनेचं खुल्या मनाने खुल्या दिलाने स्वागत करायला पाहिजे होतं, मात्र कोत्या मनाच्या लोकांनी आपली विकृत मनोवृत्ती जी आहे ती पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवून दिली. पक्षात नसेला कुणीतरी एखादा आमदार काहीतरी गमतीने बोलला तर त्याचं भांडवल करण्याचा उद्योग या पाताळ यंत्री विरोधकांनी सुरू केलाय. माझ्या बहिणींनो, महिलांच्या खात्यामध्ये थेट पैसा जर पैसे जमा होऊ लागले. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा हे तुमचे भाऊ वचनाला पक्के आहेत, हे त्यांनी त्यांच्या कृतीतून वचनपूर्ती करत आपल्याला दाखवून दिले. माझी राज्यातल्या तमाम महिला वर्गाला विनंती आहे, अपप्रचार करणाऱ्या बारामतीच्या या मोठ्या ताईपासून आणि त्यांच्या टोळक्यापासून सावध राहा ग, सावध राहा. निर्णय शानदार, महायुती दमदार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.